अशा रीतीने हे घराचं काम चाललंय. आता पत्रा ठोकायचं चाललंय. चालू द्या मित्रांनो, गरीब परिस्थितीने आपलं जुनं पानं पानं तीच ठोकायचं. हे असा सांगडा तयार केलेला आहे महेशने. हा काही महेश, आता महेशला ह्यांना सगळ्यांना पोहे तयार करायचे. केवढा मोठा राडा आहे, केवढा मोठा पसारा आहे, बघू शकता मित्रांनो. लय अवघड आहे अहो, हाय ते बरं म्हणायचं. हे माणसं माझी सोन्यासारखी कामं करतात, उपाशी पोटी काय करायचं, कुणाला सांगायचं. दिदीने धरलाय नवरत्नाचा उपास, इच्छा पूर्ण करा म्हणती. माझं लग्न ठरलंय तिचं, आता लग्न करायचं नाही तिला. नाही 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 ठरलं, चेष्टा केली मित्रांनो मी. बघा असं अशा रीतीने आमचं हे घर आहे. बघू शकता, बघू शकता हा काना, काना कृष्ण कन्हैया. काय करायचं, हे चालले धुण्याचा कट्टा बनवतात मामा. आणि महेश माझा इतका चांगला आहे ना, त्यांना सुकट बोंबील लय आवडतं अहो, लय आवडतं. इतका भारी काम कराय ना, त्याला कुठं काम असलं तर नक्की द्या. लय भारी माणूस आहे, हिरो आहे हिरो, निमसाखरचा. हरिहर हरिहरला गोळी देणार आहे मी संध्याकाळनं. महेशला दोन गोळ्या मी देणार आहे पेपरमिटच्या संध्याकाळनं. नाही, पेपरमिटच्या खायला, पेपरच्या पेपरमिटच्या गोळ्या महेशला द्यायच्या आहेत. लय महेश माझा जीवलग आहे. डोळ्यात काय गेलंय का महेश? नाही. हां, बघू शकता, हे बघू शकता सांगडा बांधलेला सापळा. बघू शकता ही कृष्ण बाळ हसावाय जरा, नाचा नाचा.
कशात नाचत पोरगी कसली नाचली?